विधानसभा निवडणुकीच्या आधी ज्यावेळेस शक्तीपीठ महामार्ग घोषित झाला त्यावेळेस महाराष्ट्रातल्या संबंधित सगळ्या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांचा ज्याला लक्षात म्हणून त्यांनी फक्त सांगितलं की आम्ही हा मार्ग स्थगित करतोय शेतकऱ्यांच्या संमतीशिवाय करणार नाहीत परंतु जशी निवडणूक झाली निवडणुकीत त्यांना यश मिळालं कुटपुरून यश मिळवलं आणि त्यानंतर लगेच साळ्यासारखा रंग ह्या सरकारनं बदलला मला त्यांना सांगायचे की तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे सध्या कोल्हापूर सोलापूर हा मार्ग चार पटरी अस्तित्वात आहे सोलापूरपासून तुळजापूर मार्ग नागपूरपर्यंतचाही मार्ग चांगल्या प्रकारे अस्तित्वात आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची वर्दळ नसताना हा शक्तीपीठ महामार्गाचा अट्ट कशासाठी कुणाला समृद्ध करण्यासाठी हा अट्ट केला जातोय याचा विचार सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी करावा आणि माझी त्यांना एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांचा विरोध असताना शेतकऱ्यांच्या अन्नात माती मला जर समृद्ध होण्यासाठी म्हणून जर शक्तीपीठ महामार्ग आपण करत असाल तर याला सर्व शेतकऱ्यांचा सगळ्यांचा विरोध राहील आणि हेच पैसे पंच्याऐंशी हजार कोटी रुपये खर्च करताय ते मराठवाड्यातल्या सिंचनाच्या प्रकल्पावर खर्च करा आणि सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करून आपल्याला सिंचन मराठवाड्यातली विदर्भातल्या शेतकऱ्याच्या आतमध्ये मोद येतील त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्हाला जर खरंच मराठवाड्याचा विकास करायचा असेल तर हेच पैसे तुम्ही जेवढे शक्तीपीठ महामार्गाला खर्च करताय तेवढेच पैसे सिंचन प्रकल्पावर खर्च करून मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवा